आषाढ महिना सुरू झाला की जिकडे तिकडे बघावं देवदेवाचे कार्यक्रम सुरू होतात. म्हणूनच तर आमच्या घरीही दरवर्षीप्रमाणे निवद तयार होत आहे. प्रत्येकाच्या देवभक्तीमागे एक कारण असतं. आमच्याही घरामागे एक भावनिक कारण आहे, जे तुम्हाला या व्हिडिओच्या प्रवासात कळेल. आणि लहानपणापासून एक गोष्ट माझ्या मनात नेहमी प्रश्नचिन्ह निर्माण करत आली, ती म्हणजे मंदिरातील मूर्तीच्या मागील भिंतीला नाणी कशी काय बरं चिपकतात? चला तर मग या सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्लॉगमधील नक्कीच मिळतील. घरात निवद तयार होत आहे आणि लहान मुलेही उत्साहाने हातभर लावत आहेत. हा. त्या लहान हातांनी केलेला एक प्रयत्न भक्तीला अजून सुंदर बनवतो. आम्ही वराळदेवी मंदिरात पोहोचलो. पहिल्या पायरीला मान देऊन परिसरात प्रवेश केला. पाय धुवून मंदिराच्या पवित्रता टिकवण्याची परंपरा आम्ही पाळली. हातात नारळ आणि फुलताट घेत मंदिरात प्रवेश करताना प्रत्येक पावलागणिक श्रद्धा वाढत चालली होती. मंदिराचा घंट्याचा आवाज परिसरात गुंजत होता. त्या नादातून निर्माण होणारे व्हायब्रेशन सकारात्मक ऊर्जा पसरवत होते. मंदिराची सुवर्ण कलाकृती डोळ्यांना भरूळ घालत होती आणि देवीच्या मूर्तीसमोर गर्दी जमली होती. प्रत्येक भक्त आपली वेगवेगळी कथा घेऊन नवस मागायला आला होता. कोणी इच्छा मागत होते तर कोणी आपला नवस पूर्ण करायला आले होते. आता माझ्या आईचं आणि मामाचं या मंदिराशी एक घट्ट बांधलेलं नातं आहे. लहानपणी दोघेही देवळाच्या पायथ्याशी असलेल्या तलावात बुडता बुडता वाचले होते. तेव्हा आजीनी नवस केला की प्रत्येक वर्षी आई वराळ देवीला कोंबडा अर्पण करेल. तिथूनच सुरू झाली दरवर्षी कोंबडा अर्पण करण्याची ही प्रथा आणि ती आजही कायम आहे. हेच ते दिवाळ जिथे नाणी चिपकतात. लहानपणी ज्याचं आश्चर्य वाटायचं ते दृश्य डोळ्यासमोर आलं. दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या तलावाजवळ गेलो. इथेही एक सुंदर प्रथाचं पालन करावं लागतं हा. ती प्रथा म्हणजे तळ्यातील जीवजंतूंना भात किंवा इतर खाद्यपदार्थ टाकण्याची. आता हा तलाव केवळ धार्मिक नाही तर उपजीविकेचंही साधन आहे. ते कसं? तर या तलावामध्ये मासेमारी ही चांगल्या प्रमाणात होते आणि त्यावर कैक लोकांचे पोट भरले जाते. जणू काय आई वराळदेवीने दिलेला आशीर्वादच. आता मंदिर परिसरात उभा राहून एक मनात विचार आला, कोण ब्राह्मण, कोण शूद्र, कोण वैश्य, कोण क्षत्रिय, मरणानंतर मात्र सगळ्यांचं पिंड एकच कावळ्याला दिलं जातो. जगात कितीही जातीभेद असला तरी काळाच्या आकोक्यात तो नष्ट होणारच. हे जाणवलं की मनाला समाधान मिळतं, कारण द्वेष टिकत नाही आणि खरी ताकद प्रेमात आहे. मंदिरातून बाहेर पडताना प्रसाद, मिठाई, पेढे आणि पवित्र धागा घेतला आणि दर्शनानंतर सवासनींना जेवाय घालून त्यांचा मान राखला. यात्रा इथंच संपली, पण मनात उरली ती एक भावना, श्रद्धा, परंपरा आणि नात्यांचा धागा. हा प्रवास आपल्याला पुन्हा पुन्हा जोडत राहील.